नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अंजलीच्या होणाऱ्या बाळासाठी नवीन ड्रेस शिवलेला असतो आणि ईश्वरी ही अतिशय प्रेमाने तो ड्रेस घेऊन अंजलीला दाखवते आणि ती बोलते, ताई बघा ना, होणाऱ्या बाळाच्या मामाने बाळासाठी किती सुंदर ड्रेस शिवलेला आहे. आणि तेव्हा तो ड्रेस पाहण्यास अंजली ही नकार देते आणि तेव्हा ईश्वरी आणि अर्णव दोघांनाही अतिशय वाईट वाटत असतं. त्यानंतर आपण पाहतो अंजली ही जेवणासाठी तयार झालेली असते आणि अर्णव हा अंजलीकडे जातो आणि बोलतो, ताई बरं झालं तू जेवणासाठी तयार झालीस, मला खूप बरं वाटलं. आणि त्याच वेळेस अंजली बोलते की काही गैरसमज करून घेऊ नको, मी दुसऱ्या कोणासाठी नाही तर फक्त आणि फक्त राजेश यांच्यासाठी यांनी मला सांगितले म्हणून मी त्यांच्यासाठी जेवण जेवत आहे. त्यानंतर आपण पाहतो अर्णव हा अतिशय दुःखी झालेला असतो आणि तो ईश्वरीला मिठी मारून रडू लागतो आणि बोलतो, ज्या व्यक्तीसाठी माझ्या मनामध्ये स्पेशल जागा असते त्या व्यक्ती माझ्यापासून दूर का होतात? त्या अगोदर माझी आई मला सोडून गेली आणि आता माझी ताई देखील माझ्यापासून दूर जात आहे. हे सर्व माझ्या बाबतीतच का घडत असतं? असं बोलून तो रडू लागतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते, तुम्ही आता शांत व्हा, तुमच्या ताईला मी तुमच्यापासून कधीही दूर होऊ देणार नाही. तुमच्या ताईला तुमच्या जीवनामध्ये आणण्यासाठी माझी जबाबदारी. आणि तेव्हा अर्णवला देखील ईश्वरीमध्ये आशा दिसू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही अर्णव आणि अंजलीमधील झालेले गैरसमज दूर करू शकेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.